नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपल्याकडे काही पावत्या आलेल्या आहेत, तर आपण कापूस बाजार भाव बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव अमोल साखरे, गाव आहे सावरगाव, खरेदीदाराचे नाव आहे गजानन आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळालेला आहे सात हजार आठशे पाच रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव आहे भीमराव जाधव, गाव आहे सावरगाव, खरेदीदाराचे नाव आहे व्यंकटेश. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळालेले आहे फरदड कापसाला सहा हजार चारशे रुपये आणि सुपर कापसाला सात हजार सातशे तीस रुपये. तारीख आहे सोळा चार दोन हजार चोवीस. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव रावसाहेब देवराव बोडखे, खरेदीदाराचे नाव पोरवाल, गाव आहे पारडी आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळालेला आहे सात हजार सातशे पंच्याण्णव रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे कृषी कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव दिगंबर मारुतराव कदम, गाव आहे किन्होळा, खरेदीदाराचे नाव आहे गजानन आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे सात हजार आठशे वीस रुपये. तर हे होते कालचे बाजारभाव कापसाचे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.